मित्रांनो, आम्ही वेळोवेळी जी कोंबड्यांची पिल्लं काढतो ती आजूबाजूच्या गावांमध्ये शेतकऱ्यांना जशी लागतात तशी पुरवठाही करतो. ज्या शेतकऱ्यांना हजारो पिल्लं नसतील घ्यायची, पण 25, 30, 50, 40, 100पर्यंत पिल्लं घ्यायची असतात, ते आमच्याकडे येऊन याप्रमाणे पिल्लं घेऊन जातात. तर आज आपल्याकडे एक शेतकरी आले आहेत, आमच्या जवळच्याच गावातून आले आहेत. ते काही 25 एक पिल्लं आज घेऊन जातील, 25 पिल्लं काही दिवसांनी घेऊन जातील. चला त्यांच्याशी बोलूया. तुम्ही आज 25 पिल्लं घेऊन जाताय आणि तर कसे वाटले आमच्याकडच्या कोंबड्यांची?
एकदम भारी वाटलं त्याच्या, म्हणजे सोय चांगली वाटली बा.
हां, सोय चांगली वाटली. तुम्ही पण असं मुक्त पालन करणार आहे का?
हां हां.
मग किती गुंठ्यामध्ये?
आपलं काय बा, समजा 40 बाय 40मध्ये करणार आपण.
40 बाय 40मध्ये करताय. चला आपण पिल्लं बघूया तुम्ही कुठली घेऊन जाताय ती आज. ओके, हे साधारण 27 पिल्लं आहेत, 3-4 दिवसाची पिल्लं आहेत. कशी वाटतात तुम्हाला पिल्लं?
चांगलं वाटतं.
छान वाटतात ना? ओके, आता तुम्हाला हे घेऊन जाऊन तुम्हाला लाईट लावून त्याच्यामध्ये ठेवायला लागेल. या पिल्लांना अजून एक पुढची 10-15 दिवस यांना ऊब लागते, त्याच्यामुळे तुम्हाला 40 वॅटचा किंवा 60 वॅटचा एक बल्ब लावून खोक्यामध्ये त्याला ठेवायचं. ह्याच्यावरून मोठा खोका करा आणि त्यांना फिरता येईल असं, आणि त्याच्यामध्ये ह्या पिल्लांना ठेवा.
हा, मोठा करा.
ठीक आहे. तुम्हाला मी खाद्य खायचं प्यायचं द्यायची भांडी असतात ती पण दाखवतो. या प्रकारची भांडी आपण वापरायला पाहिजे. खूप खोल काही वापरलं तर पिल्लू बुडून मरू शकतं. तर हे पाण्याचं भांडं आहे, ह्याच्यात पाणी भरलं जातं, ह्याच्यात कायम पाणी राहतं. आणि हे खायला द्यायचं भांडं आहे, ह्याच्यामध्ये वरून आपण दाणा टाकला की तो इथे अवेलेबल होतो. एका वेळेला एक 25 एक पिल्लं त्यात खाऊ शकतात. तर अशा दोन प्रकारच्या गोष्टी तुम्हाला तिथे ठेवायला लागतील. आणि नंतर त्यांना एक साधारण एक 3-4 फुटाचा बॉक्स असेल तर त्याच्यामध्ये कायमस्वरूपी ठेवायला लागेल. हां.